सगळी कोण पाणी पडायचं आणि त्या गावातच पाणी पडत होतं. कारण तुम्ही त्यांचे तुमचे कोणाचे पाहुणे असेल चौकशी करा, ते सांगते तुम्हाला. त्या गावात पाणी पडत नव्हतं म्हणजे सगळं लोक दाय दाय करत होतं. मामाची पालखी येणं म्हणजे सोपं नाही आणि त्या पालखीमध्ये येऊन सोंग करणं सोपं नाही. कारण त्याच्यासाठी काळजी न वागा. कारण असं समजू नका की बाळूमामा आले तर बाळूमामा काय करत, ज्याला त्याला जे करता येत नाही ते करून दाखवते, ध्यानात ठेवा. कारण त्याच्यासाठी एकामुळं आपल्या गावाला आग लावून घेऊ नका, कारण याची काळजी ठेवा. तर त्या माणसाच्या ज्या माणसानं बोललं त्याच्या पाठीमागे दारिद्र्य लागलीच लागली, पण त्या गावाच्या पाठीमागे दारिद्र्य लागली, एक लक्षात ठेवा. हे सोपं उदाहरण आहे, आत्ताचं उदाहरण आहे. आषाढी एकादशीच्या पाठीमागच्या, आता जे आषाढी एकादश झाली का नाही, त्या अरे पोकळणीतून मामाची पालखी उचलली आणि सुप्याला मामाचं कार्य उभा टाकलं, एक लक्षात ठेवा. कारण त्याच्यासाठी आपण विचार करून कार्य करा. हे अग्नीचं घर आहे, हा कोणाला सोडत नाही, कोणाला सोडत नाही. ज्यानं त्या ज्यानं ह्या तळात वाईट पद्धतीने हात घातला त्याच्यात हात भाजतेच त्यानं, पण दुसऱ्याचे सुद्धा त्यांच्या सहभागात जेवढे होते त्याच्या सुद्धा त्यांनी हात भाजल्याशिवाय राहत नाही. कारण मामानं सांगितलेलं आहे, माझ्या समी सबिन्यात येऊन, कारण माझ्या सबिन्यात येऊन फूट पाडशी, फूट जर पाडशील, फूट म्हणजे कळलं का, फूट जर पाडशी तर फुकट मरशीन म्हणतो, एक लक्षात ठेवा. माझा तळ म्हणजे अग्नीचं घर आहे, त्या अग्नीमध्ये राहत असताना योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने राहशील तर चांगलं करून जाशील, आणि वाईट पद्धतीने वाईट विचार न्यायची तर तुझ्या पाठीमागं फुकट लावून घ्यायची म्हणतोय. कारण विचार करा, ज्या माणसाला मामा झटके देणारा देव आहे, कारण हे मारुतीचं कार्य नाही, महादेवाचं कार्य नाही, किंवा ब्रह्मदेवाचं कार्य नाही, रामाचं कार्य नाही, विष्णूचं कार्य नाही, हे अनेक देवाचं कार्य तुम्ही केलं असाल ते कार्य लय सोपं आहे हो. हे बाळूमामा लय वाईट आहे, लय वाईट आहे, तो कोणाला सोडत नाही. ज्यांना चुकला तो ना हुकला, ध्यानात ठेवायचं इथं. म्हणून त्याच्यासाठी एखादी एक लक्षात ठेवा, एखाद्या सेवेकरला विचारा, आमच्या एवढे सेवेकरी आहेत का नाही त्यांना विचारा की बाळूमामा कसा आहे म्हणून. ते म्हणजे आम्ही जर केलं चुकीचं तर आम्हाला सुद्धा सोडत नाही, तर तुमचा भाजीपाल्याचा कुठं मांडून बसता म्हणते. काय मामाच्या मेंढ्याची राखण करतोय त्याला मामा सोडत नाही तर तुम्हाला दप्तरला कुठं सोडणार आहे, ध्यानात ठेवा. कारण त्याच्यासाठी आपल्याला होईल तेवढं चांगल्या नीतीनं भक्तीनं कार्य करा, विश्वासानं करा आणि भक्तिभावानं मामाचं कार्य करून आपल्या पाठीमागचे साडेसाती काढून घ्यायचा प्रयत्न करा, पण आपल्या पाठीमागे साडेसाती लावून घ्यायचा प्रयत्न करू नका. कारण त्याच्यासाठी सर्वांना भगवंताच्या अर्थ दिले. सर्वप्रथम बाळूमामाचे मेंढके बंधू एका पंक्तीत बसून पोटभर प्रसाद घेतील. जे कोणी दिवसभर मामाच्या मेंढ्याची राखण करण्यासाठी जाणार असेल तर त्यांच्या पंक्तीत बसा, पोटभर प्रसाद घ्या. प्रसाद घेतला त्यांच्यासोबत मेंढ्या मेंढ्या सोडून त्यांच्यासोबत दिवसभर मामाच्या मेंढ्याची सेवा करण्यासाठी जावा. दुसरी गोष्ट, सर्व महिला मंडळ पाठीमागे जावा आणि स्वतःचं प्लेट स्वतःचं प्लेट स्वतः घ्या. देवाकडे पुढा करून महाप्रसाद घ्या. प्रसाद घ्यायला झाला की कारण लगेच महिला मंडळ एका रांगण्या भगवंत दर्शन घ्या. कारण पुरुष मंडळ महिलाची पंगत उठल्याशिवाय पाठीमागे मी बघावे आपले अनेक पुरुष मंडळ महिलाचे पंगत उठण्याच्या अगोदर ताटं घेऊन बसायला लागले, रांगच करून बसायला लागले. हे प्रकार जरा कमी करा. काय हे गावातला भंडारा नाही ध्यानात ठेवा. काय हे गाव भंडारा नाही, काय गाव भंडाऱ्यातलं गाड्यातलं वेगळं आहे आणि मामाच्या तळातला वेगळं आहे. काय गावातल्या भंडाऱ्यात काही केलं तर चालतंय, कसं वागलं तरी चालतंय, कोणी काही बोलणार नाही. बोला तर कोणी बोला हे प्रश्न असतंय, पण बाळूमामाच्या तळात ते मान्य आणि सहन करून घेतल्या जात नाही. कारण इथं थोडं जरी वेगळं वाटलं तरी मामा अजिबात थांबत नाही. मग त्याच्यासाठी आपण कसं वागायचं, कसं राहायचं हे आपण ठरवा. कारण मामा एक असा देव आहे, कारण किड्याबरोबर गहू बी रगडीते आणि गव्हाबरोबर किडी बी रगडीते, ध्यानात पडायचं. ते कोणाला सोडत नाही. एका बरोबर एका बरोबर गावाला आग लावते आणि गावामुळं एकाला आग लावते, ध्यानात ठेवायचं. कारण त्याला काय करता येत नाही असं तुम्ही समजू नका. कारण आपण जे कार्य करायला लागलो त्या कार्यामध्ये बाधा घालणार पाहिजे आणि त्या कार्यामधून आपल्या गावाला कुठंतरी काहीतरी चुकीचे वळण आणि चुकीचं काहीतरी घडलं नाही पाहिजे ह्याची काळजी करून चला. कारण हे मामा म्हणजे नाही अग्नी जगर आहे. तुम्ही जर पांडुरंग आहे, हे पांडुरंग निसता पांडुरंग नाही, हे अग्नीचा पांडुरंग आहे. काय आगीचा टेंबो आहे त्याच्यापाशी, आगीचा हे टेंबेच लई फिरायला लागलाय, माहित आहे का तुमचं? कस काय ज्यानं चुकला त्याच्या घरात टेंबा लावतोय, चलतोय पुढं, बस भोगत म्हणते इकडच. काय हे मामाचं कार्य आहे. हे पांडुरंग निसता पांडुरंग नाही. हे तुम्ही जे पांडुरंग म्हणता नाही तो पांडुरंगाच आहे, पण तो शांत पांडुरंग नाही. आता आता पांडुरंग शांत नाही, तो गरम झाला. आता गरम, जसं तुम्ही गरम झाला का नाही, नाही तिथले उकरून काढले बसला, नाही तिथं घराला टेंबे लावत बसला, आणि नाही ते उचापत्या करत बसला, आणि नाही ते कसं आपण श्रीमंत होचा याची चिंता पडली आपल्याला. काय लवकर कसा मी श्रीमंत होईल, लवकर मी चांगला कसा होईल. तुम्ही असं शोधायला लागलो का नाही? आता तसा देव बी म्हणायला लागलाय, मला तर कुठं टाइम आहे आता, मला बी लवकरच सारवायची, आता संपवायचंय, ह्याला संपवायचं म्हणतो देव. कोणाला? या जगाला संपवायला आलेला अवतार आहे.
हा अवतार साधा नाही. मर्याईनं ज्या या मर्याईनं जे मर्यामा आहे का नाही, त्या मर्यामाई लई वाईट आहे, ती देवी लई वाईट आहे. त्या मर्यामाईनं ज्या दिवशी ह्या मर्याईनं ह्या ज्या जगावर मर्याईचा गाडा झोपला, त्या गाड्याचा ड्रायव्हर मी आहे म्हणतोय. कोणाचा गाडा? कोणाचा आहे? मर्याईचा. ड्रायव्हर कोण म्हणतोय? मी आहे म्हणतोय. मी म्हणजे कळलं का? बाळूमामा काय म्हणतात? मी आहे त्या गाड्याचा ड्रायव्हर. ते कोण्या दिशेनं न्यायचं, कुणीकडे न्यायचं आणि त्या गाड्यामध्ये कोणाला घ्यायचंय आणि कोणाला सोडायचंय हे माझ्या हातात आहे म्हणतोय. गाडा फक्त मर्यायचा आहे, गाडा मर्यायचा आहे, मालक त्याचा मी आहे म्हणतोय. कारण कोणाला घ्यायचं त्या गाड्यात आणि कोणाला सोडायचंय हे काम माझ्या हातात आहे म्हणतोय. त्याच्यासाठी आपण ठरवा, जी मर्याय माय म्हणता हो नाही, त्या मर्यायच्या गाड्याचा ड्रायव्हर मी आहे म्हणतोय आणि मालक मी आहे म्हणतोय. मग विचार करा की बाळूमामा कोण असेल? काय निस्ता बाळूमामा नाही, जे म्हणलं तिथं मामा आहेत, लक्षात ठेवा. कारण ह्याच्यासाठी आपण कसं वागायचं, कसं राहायचं आपण ठरवायचं आणि त्या त्याबद्दल आपण कार्य करायचं. कार्य करत असताना व्यवस्थित व चांगल्या पद्धतीने करा, चांगल्या भावनेनं करा, विश्वासानं करा. सांगितलेला नियम, ज्याला कोणाला फोटो, कॅसेट पाहिजे तो ग्रंथ, कोणाला मामाच्या मेंढ्याच्या लोकरीचे घोंगडे पाहिजे असेल किंवा हातात बांधण्यासाठी दोरे पाहिजे असेल तर उपलब्ध आहेत. ज्याला कोणाला कन्नडाची वाटी हवी असेल, मेंढ्याच्या अडीने मेंढ्याच्या उजव्या साईडला उपलब्ध आहेत, एक लक्षात ठेवा, भेटून जाईल. बोला बोला बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या नावानं. चला पुरुष मग एका.